म्हणून परमेश्वराने यहोशवाची निवड केलेली आहे. मला तुम्हाला सांगू द्या प्रियांनो, दाविदाने जरी पहिले शमूएल 16व्या अध्यायामध्ये मनात योजना केली होती की इस्रायल लोकांसाठी एक मोठं मंदिर बांधायचं, मनात योजना केली आणि परमेश्वराने ती योजना ऐकली आणि लगेच नाथान संदेष्टाला त्याकडे पाठवलं आणि मोठमोठे आशीर्वाद दाविदाला व दाविदाच्या घराला त्या नाथान संदेष्टाद्वारे परमेश्वराने सांगितले. पण त्याला एक सांगितलं की तुझ्या हयातीत तुझ्याद्वारे मंदिर बांधण्यात येणार नाही, तुझा पुत्र शलमोन हा ते मंदिर बांधेल. हालेलुया.
Hallelujah.
योजना दाविदाची होती आणि त्या मंदिरासाठी पुष्कळशी जवळपास 70-80% म्हणू शकू तेवढी तयारी, तेवढा साठा सर्व वस्तूंचा, त्या मंदिरासाठी जे जे लागणारं तांबे आहे, पितळ आहे, सोनं आहे, पैसा आहे, लाकडं आहे, जे जे कारागीर आहेत, XYZ सर्वांचा साठा दाविदाने त्याच्या हयातीतच करून ठेवला होता. पण काही कारणामुळं, दाविदाच्या हातून काही पाप झाल्यामुळं ते काम परमेश्वराने त्याच्या हयातीत होऊ दिलं नाही, त्याच्या हाताने होऊ दिलं नाही. सेम कंडिशन जसं मोशाची निवड केली होती इस्रायल लोकांना का फारोच्या गुलामगिरीतून मुक्त करून कनान देशात जाण्यासाठी, पण काही कारणामुळं, काही चुकांमुळं मोशेच्या हयातीत ते घडलं नाही आणि देवाने यहोशवाची निवड केली. त्याच पद्धतीनं दाविदाच्या मनात देखील परमेश्वराचं मंदिर बांधण्याची योजना आली होती, पण दाविदांच्या जीवनाद्वारे जे काही पाप घडलं होतं त्यामुळं दाविदाच्या हयातीत ती घटना घडली नाही आणि दाविदाचा पुत्र शलमोन याने ते मंदिर बांधलेलं आहे. पण मला तुम्हाला काय सांगू द्या, प्रेज लॉर्ड, परमेश्वर आपला शब्द पूर्ण करणारा आहे. हालेलुया.
Hallelujah.
परमेश्वर जसा मोशाच्या सोबत होता तसाच तो यहोशवा सोबतही आहे. जसा परमेश्वर दाविदासोबत होता तसाच तो त्याचा पुत्र शलमोन याच्यासोबत देखील होता. Praise Lord. आणि मला तुम्हाला सांगू द्या, जसा परमेश्वर तुमच्या आधारस्तंभाच्या सोबत होता तसाच परमेश्वर तुमच्या सोबत सुद्धा आहे.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
तो तुम्हाला अंतर देणार नाही, तो तुम्हाला टाकणार नाही. आणि जसा परमेश्वर 2024 साली, 2020 साली किंवा तुमच्या जन्मापासून 2025च्या जून महिन्यापर्यंत तुमच्या सोबत होता, तोच परमेश्वर ह्या जुलै 2025 मध्ये देखील तुमच्या सोबत आहे.
Amen.
Amen.
Hallelujah.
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 Praise Lord.
Praise the Lord.
आता आपण वचनाच्या एकदम मेन पॉइंटला आलेलो आहोत की पॉइंट. हालेलुया. काही वचनं वाचूया आपण.
Hallelujah.
स्तोत्रसंहितेचं पुस्तक 127 अध्याय आणि पहिलं वचन.
आता फार महत्त्वाच्या भागात आपण वचनाच्या आलेलो आहोत की का आपण परमेश्वराच्या सोबत असणं. कारण परमेश्वर जर घर बांधत नाही तर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहेत. परमेश्वर जर नगर रक्षत नाही तर पहारेकऱ्याचे जागणे व्यर्थ आहे. आणि का मी तुम्हाला एवढं सांगितलेलं आहे की परमेश्वर जसा मोशाच्या सोबत होता तसाच तो यहोशूसोबत आहे. परमेश्वर जसा दाविदाच्या सोबत होता तसाच तो त्याचा दाविदाचा पुत्र शलमोन याच्या सोबत आहे. तो तुम्हाला अंतर देणार नाही, टाकणार नाही. कारण की जर परमेश्वर नसेल तर तुमचं सर्व श्रम व्यर्थ आहे. हालेलुया, प्रेज लॉर्ड. त्यामुळे परमेश्वर तुमच्या सोबत असणं फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या महिन्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, तुम्हाला प्रतिदिनी अशी प्रार्थना करायची की परमेश्वर आज माझ्यासोबत राहा. हालेलुया. तुम्हाला प्रवासात जाताना यशया 43 अध्याय दुसरं वचन वाचा, त्यामध्ये दिलेलं आहे यशया 43:2, परमेश्वर तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे. या महिन्यामध्ये, या दिवसामध्ये, प्रत्येक दिवशी, दिवसाचा प्रत्येक तास परमेश्वर तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. जर परमेश्वर तुमच्यासोबत नसेल तर सध्याचे दिवस खूप वाईट आहेत. प्रकटित 12:12 आपण पाहतो की सैतान हा शेवटचा काळ आहे असं समजून मोठ्या जोराने कामाला लागलेला आहे. आणि सैतानाचं काम तुम्ही आजूबाजूला पाहता. आज प्रत्येक विश्वासाला, प्रत्येक सेवकाला वेगवेगळ्या छळातून, निंदेतून, संकटातून, मोठ्या केसेसमधून जावं लागत आहे. आणि ह्या शेवटच्या काळाची चिन्ह आहेत. शेवटच्या काळी ह्या सर्व गोष्टी घडणार आहेत हे आपल्याला माहीत आहे. आणि त्यामुळं परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये राहणं, परमेश्वराच्या सानिध्यात राहणं हे फार गरजेचं आहे. की परमेश्वराचं देखील अभिवचन तसं आहे. Praise Lord. जसं यशया 43:2 मध्ये स्वर्गीय पित्याने ते अभिवचन दिलेलं आहे, तसंच मत्तय 28वा अध्याय 18 ते 20 वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने देखील ते अभिवचन दिलेलं आहे. आणि तेच अभिवचन योहान 16वा अध्यायामध्ये पवित्र आत्म्याविषयी देखील सांगण्यात आलेलं आहे.